नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला निवडणूक आयोगाकडून अधिकृत पक्ष म्हणून मान्यता दिली आहे. आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला देणगी स्वीकारता येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला एक मोठा दिलासा मानला जातोय. यावर खासदार nilesh lanke यांनी प्रतिक्रिया दिली आहे. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष चांगली कामगिरी करेल आणि राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार असून त्यात राष्ट्रवादी पक्षाची महत्त्वाची भूमिका असेल, असा विश्वास खासदार nilesh lanke यांनी व्यक्त केला आहे.
खऱ्या अर्थाने मी राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय पवारसाहेब असो, प्रांताध्यक्ष जयंत पाटील असो आणि सुप्रियाताई असो किंवा सर्वच नेते मंडळी यांनी प्रतिकूल परिस्थितीत थोड्या कालखंडामध्ये पक्षाची उभारणी करून त्या पक्षाला मान्यता मिळवण्याचं काम केलं. त्याबद्दल मी एक पवारसाहेबांचा एक कार्यकर्ता या नात्याने मी राष्ट्रवादी पक्षातील सर्वच नेते मंडळीला धन्यवाद देतो. आणि हा पक्ष एक दिवस राज्यामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा पक्ष अतिशय चांगल्या पद्धतीने ठसा उमटून या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकारच त्या ठिकाणी आणण्यासाठी अग्रभागी असेल, हाच या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.